मुख्यमंत्र्यांना आम्हाला पंढरपूरमध्ये उपोषणाला बसल्यावर जे सांगितलं होतं की मी 15 दिवसात धनगर आरक्षणाचा जीआर काढणार, तो जीआर घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभरातून आज मुंबईमध्ये आलेलो आहोत. जे 4 पहिल्या कॅबिनेटमध्ये फडणवीस साहेब म्हणले होते धनगर समाजाला आरक्षण देणार, परंतु 10 वर्ष झाली त्यांना काय पहिली कॅबिनेट आलेली नाही. परंतु शिंदे साहेबांवर आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
आपली काय भूमिका ठरली आहे एकूण आता?
आम्ही पंढरपूरमध्ये उपोषण केलं, त्यानंतरनं संभाजीनगरमध्ये उपोषण केलं. काल आमचे धनगरचे जे अवैध जे प्रमाणपत्र होते ते रद्द झाले. धनगर आरक्षणाचा जो खोडा होता, जो अडसर होता, तो काल बाजूला झालेला आहे आणि काल शिंदे समितीचा अहवालही सरकारला सबमिट झालेला आहे. मग आता जसं शिंदे साहेबांनी, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांना आम्हाला पंढरपूरमध्ये उपोषणाला बसल्यावर जे सांगितलं होतं की मी 15 दिवसात धनगर आरक्षणाचा जीआर काढणार, तो जीआर घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभरातून आज मुंबईमध्ये आलेलो आहोत. जी 4 वाजता कॅबिनेट होणार आहे, जी शेवटची, त्या कॅबिनेटमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये फडणवीस साहेब म्हणले होते धनगर समाजाला आरक्षण देणार, परंतु 10 वर्ष झाली त्यांना काय पहिली कॅबिनेट आलेली नाही. परंतु शिंदे साहेबांवर आम्हाला सर्वांना विश्वास आहे. शिंदे साहेब कोण आहेत हेही आम्हाला माहिती आहे. शिंदे साहेब त्यांचा शब्द पाळतात आणि आज जी शेवटची कॅबिनेट आहे या कॅबिनेटमध्ये त्यांना जो शब्द दिला होता की या धनगर समाजाला धनगर आरक्षण देणार, जीआर काढणार, तो जीआर काढण्याची आम्ही प्रतीक्षा करतोय. आम्ही सर्वजण जिथं सह्याद्री अतिथीगृहाला जिथं हे कॅबिनेट होणार आहे तिकडे सर्वजण थोड्या अजून महाराष्ट्रभरातून खूप सारे धनगर बांधव भगिनी इथं येत आहेत मोठ्या संख्येने. आम्ही सर्वजण सह्याद्री अतिथीगृहाकडे थोड्या वेळाने कूच करणार आहोत.